नमस्कार मंडळींनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे जीवदानीला. तर सकाळचे साडेतीन वाजलेत. तर माझे मित्रांनी आता येत आहेत आणि आम्ही पाच पायरीवरून जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, माझे आता मित्र येत आहेत, तुम्हाला दाखवतो. तर खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवतो आहे. आता विरार जीवदानी माता मंदिर, चला तर मग. तर मित्रांनो, आता नवरात्र चालू आहे, तर खूप गर्दी असू शकते असं वाटतंय. तर मित्रांनो, आता आम्ही आरतीला चाललो आहे. महाआरती असते सकाळी, तर तिकडे चाललो आहे. चला तर बघूया आपण आता. हा पाच पायरीचा गेट आहे. आता इकडून आम्ही आतमध्ये जाणार आहे. नाही.
कुठे सापाची काय चौकात चला बाबा, पायाखाली दोघं
मोठ्या बरं झाला हापूट या.
बघितलं मी प्रत्यक्षात.
तर मित्रांनो, आम्ही आता अर्ध्या रस्त्यावर इला. जाम थकूक झाला, पाणी पाणी झाला. आता तिकडे जाऊ झाला, दिसता लाईट तिकडे, तिकडे जायचं. आणि हे बाकीचे चालतच पुढे. दमूक झाला जाम. आणि हे आमचं सोपू, तुमचं पण घेतलंय. हां,
सर्व येणार युट्यूबला सबस्क्राईब करा.
सकाळचे आता साडेतीन वाजले. साडेतीन वाजता सुरुवात केला.
कोकणी पंकज. तो पिता बसायचं नसतं. हा
ते बघ तिकडे थकले आहेत, धावत धावत गेले आणि पुढे जाऊन बसले.
बकरीसारखा धावतो, झोपडी घालतो.
गेले कोणाची हालत झाली होती तशी ती.
गेल्याशी उंडेंना आल्या परत गेले.
त्या उंडे लय पाठी राहिलेले.
हा चौकात आलो.
जंगलात इला. हो, जंगलाचीच वाटत असेल.
हे पण भारी वाटतं ना गावी गावीसारखा,
पाच पायरी जंगलात ना जाईवर असतो.
पण कमाल आहे म्हणजे बांधणं म्हणजे.
कुत्र्यासारखे हवाई घालता योगा.
काय दमला रे दमला.
हा तशी शंभर दोनशे बाहेर आले. वर वर जातात तसे पाय थरथरत. ही मित्रांनो पाच पायरीचो रस्तो आहे हो. तुमका जर येऊचा असात तर इकडनं यावा, मस्त रस्तो आहे एकदम जंगलात ना.
आवर्जून या आणि दर्शन घ्या.
आणि तिकडून मेन गेट आहे तो त्या साईडने आहे, मेन गेट आहे तो दुसऱ्या बाजूने आहे.
पण खूप छान वाटतं याला.
हे वातावरण हे सगळं विरार, नालासोपारा हे विरार.
ते मोठी मोठी घेऊन जात आहे.
तर मित्रांनो आमच्या या बॅक साईडला बघाल, खालून येताना इकडे विरार आहे पूर्ण, इकडे कोपरी आहे आणि हा स्टेशन साईडचा रस्ता आहे. आणि बाकीची लोकं अजून जातात वरती, म्हणजे विचार करा किती लवकर गेली असतील ती लोकं. आणि आता आम्ही साडेतीनला सुरुवात केली, तर किती वाजले सोपू बा?
आता वाजले चार.
आता चार वाजले, म्हणजे अर्धा तास झाला चालतोच आहे.
चालतोच आहे.
आणि पोटात पण काय नाही, सकाळी उपाशीच लाव ना. चला तर एकदम सरळ सरळ शिड्या आहेत तरी. हां, लाईटी लावलेल्या आहेत, पहिले लाईटी नव्हते तर एल ई डी लाईट लावलेलं आहे. मस्त चांगलं काम केलेलं. बोलताना थाप लागतं एकदम. सरळ सरळ पायऱ्या, हे एवढे हार्ड नाही आहेत.
काय माहिती उंच आहे उलट हे. हे बघ.
हां, पण भरपूर असे वाटतं ना.
हा उलट ते बरे होते, हे तर उंच आहे. हे बघ पायवरती करावं लागतं.
सोपू पहिल्यांदाच येता, म्हणजे भरपूर दिवसांनी येता, वर्षाने येतो.
खूप वर्षाने येतो.
मी पण येत असते ना. आता नवरात्र तर जाता.
एक वेगळी मजा असते.
आणि पाचची आरती, आरती भेटू कसं बी.
आरतीसाठी स्पेशल स्पेशल आलो आहे.
बिना आंघोळीची लाव नाही, आंघोळ करूनच इलाव.
आंघोळ करून आलोय, पण आता
आता वर्षाला उठूनच इलेच वाटतं,
थोडा घाम येतोय तर असं वाटणारच.
त्याच्यानंच आंघोळ झाले.
पोचले ती
दमलेत, थांबले,
भरती भरती लावायची
दमलास? अर्धा तास झालं चालता. चला.
अध्यक्ष जागी राहिलेला असतो.
लग्नाला ठेवणार खाला.
तुम्हाला मतं पडणार उपाध्यक्ष ना.
चला.
हा, एवढं काय वाटलं ना अजून, एकदम मस्त वाटतंय.
नाही, आता काय वाटलं नाही एवढं.
हवा लागते ना वर.
आता काय झालं, आता काय आलो.
बहुतेक म्हणजे
आता कठीण रस्तो चालू झालो. आता कठीण रस्तो चालू झालो हा. सीडिया संपली आहेत आता. आता जावचा कातळावर ना. आता सोपं आहे ना, सीडिया संपले तर ह्यो कठीण रस्तो हा.
हा.
गोवण असा गोवण
गावचे रस्ते तुझं तसे जत्रेक चालला
पाय खाली बघा, खीस लागेल.
खाईना पण चल तू सरळ वरच जाणार.
सरलो वाटतोय कसं नाही इकडून.
याला पावसात लय भारी वाटतं. पाऊस येऊ का तू?
हो, पालखी दाराशी आले.
आले खाली. हे मान टाकते मग वरती दोघांनी. त्यांना दिसू दे, हात ठेवला होतो आडवा. या जरा सगळी.
हे काय दमत नाही, हे नुसते धावतात पुढे पुढे. हा परत सीडी चालू झाले. मित्रांनो पोचलोय आपण आता इथे आणि दरवाज्यावरती लोक बसून आहेत अजून. आधी सोडणार नाही, पाचच्या आसपास सोडतील. मित्रांनो आता पाच वाजता गेट खोलला आहे.
क्या खतरनाक आला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा.
श्री दुर्गायै नमः, श्री वरुणाय नमः, श्री महाकालीदेव्यै नमो नमः. हारादिकं समर्पयामि. जले
हे बघ हे बघ मित्रांनो, सव्वा सहा वाजले. आता आम्ही चाललोय घरी. आता बाबा अजून अंधार आहे आणि आता भरपूर गर्दी झाली आहे खालती. आम्ही लवकर आलो म्हणून आता चाललोय तर लवकर घरी. आता खूप गर्दी झाली.
बोलून टाकायचं.
मित्रांनो, आता याची स्टोरी आहे का तुम्ही
मी काय बोल, खरंच नाही बोला. हो, तुम्ही बोला.
सांग ना, सांग ना, तू तुमचा अनुभव सांगा ना.
नाही, अनुभव तसं नाही बोलू शकत.
सांगा सांगा ना, सांगा ना गेल्या वर्षीचा अनुभव सांगा ना.
नाही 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 नाही
बोला बोला.
हो खरोखर सांगा,
नाही, खरंच नाही ना, शपथ नाही.
सांगा ना काय झालेलं ते सांगा.
मी मी खरोखर एकदा बोलेन. नाही झालेलं मी सांगणार एक दिवस. आता जर खाली तर जाऊया पाहिजे.
पाया पडायला गेलेलं तेव्हा काय आलं? पाया पडून आला तेव्हा?
पाया पडून आलो ना मी, त्याच्यानंतर आहे ना एकदम पाय असे थरथरायला लागले.
हा,
थरथर म्हणजे असं की हा एकदम थरथरायला लागले.
हे बघ आता थरथरतात तसे. हा,
तर आम्हाला असं वाटलं की आमची काहीतरी चुकी झाली देवाबरोबर, बरोबर. त्याच्यानंतर आम्ही परत देवाकडे गेलो, माफी मागितली. त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं असं वाटलं की आता बरं वाटतंय आम्हाला. असं असं घडलं आमच्याबरोबर.
म्हणून तुम्ही परत पाया पडायला गेलात अर्धे वाटले.
परत पाया पडायला गेलो आम्ही देवाकडे. अर्ध्या वाटेमध्ये येऊन आम्ही परत पाय पडायला गेलो.
आता जाम थरथर लागले.
हा, आणि
इथे गाडी धुवायला मस्त आहे.
जुन्या स्टोऱ्या खूप भेटतील अशा. पण काय जरा हा गाडी आहे ना, टाकायची गाडी खाली.
हा, असा काढा झोपून आम्ही पण झोपूया काय? नको.
इथं मागे त्या पोराला मारले होते ह्याच्यातच ना खाली.
कशा झोपता? ओ पिसा, ह्याच जंगलात आला तसं.
मित्रांनो, आता आम्ही दर्शन करून चाललोय घरी. जर तुम्हाला नवरात्रीत यायचं असेल तर लवकर या. आम्ही तीन साडेतीनला निघून आम्ही आता घरी चाललो सहा वाजता. आणि आता तुफान गर्दी आहे. आता सहा वाजता जाणारे लोक वाटतं अकरा बारा वाजता घरी येतात.
चला लवकर, दूध काढायला डेअरीवर जायचं.
डबे घेऊनच या आलात तर. आता लोक येतात वरती येत.
हा वरतून येत आहे, दूध काढायला जायचं असा. चला
हे धावू नकोस.
मस्त.
बच्चा पायवर स्लीप होईल. हा.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया. बाय बाय करा रे, बाय बाय.
Bye bye.